महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या योजनांमध्ये महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बोगस जामीनदार प्रमाणपत्र देऊन प्रशासनाची फसवणूक करून कर्ज उचलण्याचे प्रमाण वाढले असून याबाबत समाज कल्याण कार्यालयातील दिव्यांग वित्त विकास महामंडळ यांनी या प्रकरणी महानगरपालिकेकडून असे कोणतेही हमीपत्र दिल्या जात नसून या हमीपत्रांची सत्यता पडताळणी करण्याचे निवेदन महानगरपालिका सहाय्यक आयुक्तांमार्फत महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ जिल्हा व्यवस्थापक यांना देण्यात आले.
मॅडम, काय विषय होता, काय सांगता?
काय नाही, मी राजश्री साठे, शिवसेना शहर प्रमुख. माझे मिस्टर 3 नंबर झोनला काम करतात आणि ड्युटी करत असताना एक माणूस आला त्यांच्याकडे आणि त्यांना सांगू लागला की मी तुला 2000 रुपये देतो, तू माझ्यासोबत सह्या करायला चल. तर माझे मिस्टर म्हणे कुठं चालायचंय? तर इथं आपलं आंबेडकर भवनमध्ये, आपल्या आंबेडकर भवनमध्ये त्यांना आणलं रिक्षात टाकून, त्यांना 200 रुपये दिले आणि 200 रुपये देऊन समाज कल्याण ऑफिसला आलो. समाज कल्याण ऑफिसला ते आले आणि त्यांना 200 रुपये का काय पैसे दिले. असे पैशाचं म्हणजे आमिष दाखवतात आणि त्यांच्याकडून खोट्या नाट्या सह्या घेऊन त्यांच्याकडं त्यांचे आपलं बँकेचा फोटो, त्यांची स्लिप पत्र, त्यांचं पॅन कार्ड, आधार कार्ड, त्यांना थोडीशी लालूच देऊन ते इथं आणतात. महानगरपालिकेने स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही असे खोटे हमीपत्र देऊ नये आणि याच्यामध्ये खोटं हमीपत्र आहे हे सर तुम्हाला मी दाखवते. आपल्या आयुक्त साहेबांनी स्पष्टीकरण केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की असे खोटे हमीपत्र द्यायचे नाहीये.
आपल्याला हे माहिती कसं झालं?
माझ्या मिस्टरनी मला फोन केला आणि माझा नंबर त्यांना पाठ आहे. त्यांनी मला फोन केला, ते म्हणे मी मंडळात आहे. म्हटलं कोणत्या मंडळात? तर म्हणे समाज कल्याण मंडळामध्ये आहे. तिथं मला एका माणसाने आणलेलं आहे, तिथं माझी सही केलेली आहे, मी सही दिलेली आहे, तू लवकर ये म्हणे. मग मी सावरकर चौकामध्ये आमदार साहेबांच्या ऑफिसला होते, कारण की आज इच्छुक उमेदवाराची फॉर्म घेणार, फॉर्म वाटप होणार होते, म्हणून मी तिथं फॉर्म घ्यायला गेले.
फॉर्म वाटप चालू आहे.
तर त्यांनी मला फोन केल्याबरोबर मी इथं समाज कल्याण ऑफिसला आले आणि बघितलं तर एवढा मोठा काळा बाजार चालू आहे. हा म्हणजे देशा लोकांना, महानगरपालिकेच्या लोकांना आमिष दाखवून इथं त्यांना बळजबरी करून त्यांना इथं आणतात, त्यांना लालूच देतात आणि त्यांच्याकडून कागदपत्र घेतात आणि हे खोटे नाटे.
मनपा प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
मनपा प्रशासनाकडून मला एकच अपेक्षा आहे की साहेबांनी हे असे म्हणजे असे खोटे नाटे आरोप करून हे सही सिम्बॉल हे देऊन इथं आणू नये म्हणून.
आपलं नाव?
राजश्री साठे, शिवसेना शहर प्रमुख. याच्यानंतर जो पण गॅरंटर येईल सर, त्याच्या पत्नीची किंवा त्याच्या मुलाची सही घेतल्याशिवाय ही गॅरंटर गृहीत धरल्या जाऊ नये.
म्हणजे कुटुंबातील कोणीतरी व्यक्ती त्यांच्या बरोबर पाहिजे अशी आपली मागणी आहे का?
अशी आपली मागणी, अशी माझी मागणी आहे सर.
यामागचं कारण काय?
यामागचं कारण म्हणजे असेच ते जे गरीब असतात, जे महानगरपालिका एवढाच अन्याय आहे सर. मी शासनाला एवढंच विनंती करते की गरीब लोकांकडून पैसे उकळून घेऊन इथं खोट्या सह्या आणि खोटे त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊ नये आणि मंडळ अधिकाऱ्यांनी पण हे गृहीत धरावं की बाबा जो गॅरंटर आहे त्याच्या पत्नीला किंवा त्याच्या मुलाला एका कुटुंबाला इथं आणावा आणि नंतरच त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स घ्यावा, नंतरच ते.